निश्चितपणे देशगौरव, विश्वगौरव नरेंद्रजी भाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी NDA सरकार बिहारमध्ये मोठ्या मताधिक्याने, बहुसंख्येने त्या ठिकाणी आलेलं आहे. या देशातील जनतेचा, प्रत्येक जाती धर्माच्या, प्रत्येक राज्याच्या जनतेचा विश्वास हा भारतीय जनता प्रणित NDA वर आहे आणि ज्या पद्धतीचा देश विकसित भारताचं स्वप्न नरेंद्रभाई मोदीजींनी बाळगलं आहे, त्यामध्ये बिहार सुद्धा आज या ठिकाणी सहभागी झालेला आहे. हे मोठ्या संख्येनं हा विजय ऐतिहासिक असा विजय आहे. 200 सीटच्या जवळपास या ठिकाणी सीट्स ह्या मिळतात आहे, या ठिकाणी जागा NDA ला मिळतात आहे. यावरून असं लक्षात येते की विरोधी पक्षाला स्पेशल या ठिकाणी भारतातील जनतेने नाकारलेला आहे. याचं चिंतन या ठिकाणी विरोधी पक्षांनी केलं पाहिजे. काँग्रेस ही पार्टी या देशातून काही काळामध्येच नेस्तनाबूत होणार आहे, संपणार आहे, कारण ती सुद्धा या ठिकाणी ही नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. मी निश्चितपणे बिहारच्या जनतेचा धन्यवाद व्यक्त करेल आणि हा विजय देशगौरव नरेंद्रभाई मोदीजी, नड्डाजी, अमितभाई आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही सर्वजण या ठिकाणी कार्यकर्ते एकत्रित धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे येणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील सरकार स्थापन होत या ठिकाणी जनतेच्या सेवा करण्याचा एक संकल्प या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते घेत आहोत. पुन्हा एकदा या विजयाच्या खूप खूप शुभकामना.